नमस्कार मंडळी, तर आज उळ काढणं चालू आहे. तर पाऊस झाल्यामुळे सगळं वातड झालंय, ते कुठले पण जात नाही, लागले ते कुटायला, कुठले पण जात नाही. म्हटलं पत्रा घेऊ आणि पत्र्यावर कुटून काढू. तर पत्र्यावर होत आहे तरी थोडंफार राहून जात आहे. तरी मी त्याला उन्हात टाकलं होतं, पण ते वातडचे वातडच. आणि वारं तर आमच्याकडे इतकं सुटलंय, इतकं सुटलंय, नुसतं भराभरा वारं आहे. या वाऱ्यामुळे सोयीचं काम पण करता येत नाही आणि काही नाही. म्हटलं कुठून काढावं पटकनी, पण कुठले काही जात नाही. कुठून कसं लवकर होतं तसं हाताने चोळायला त्याची ते काड्या घुसल्या नुसत्या हातात. तरी एक काडी हातात घुसलीच माझ्या, नुसते आग आग होते. ते वाऱ्यामुळे हुळं पण उडून जात आहे, काय करावं, कोणचं सुख नाही.